हे आहे आमचं गार्डन आणि ही खूप छान अशी आमची एक छोटीशी रूम केलेली आहे इकडं. काय कलावती आजी, बरं आहे का सगळं? हा, तर आज आहे रविवार, तर रविवार आणि शनिवार आपण बाहेर जेवण घेऊन जातो. तर त्यामध्ये आपल्या आजी लोकांचा सहभाग असतो, भाज्या कापून देणं, बाकीचं काही करू लागणं, मदत आहे का नाही कलावती आजी?
मदत केली तर.
हा, इकडे यायचं नाही, इकडं दूर आहे. आपलं ऑपरेशन झालं ना डोळ्याचं. कुठं चालली मंदाई? कपडे घेऊन चालली. वाळले का तुझे कपडे? हा चला, कपडे ठेवून या पटापटा, कधी थेंब पडतील चार ते कळणार पण नाही.
पटकन.
तर आजचं जेवण दिलेलं आहे साक्षीताई पठारे यांनी. तर ही जेवण आपण जे गरजू लोक आहेत रस्त्यावर त्यांच्यासाठी घेऊन जातो, हॉस्पिटलच्या बाहेर वगैरे. हा, आणि इकडं ते ह्याच्यावर बरोबर बसते, हे झाकणं ह्याच्यावरचेच आहेत.
किती मोठं होतं.
हा हा, तांदूळ घालायचे, तिकडं भात घालायचे.
ते तांदूळ घालायचे आई. ते आलं का ते गुटके गुटके टाकायचे.
हा हा, गुटके टाकलं की बरोबर जळतात ते घालायचे. मंगलमावशीने काय आणलं काय माहिती खाली. हा, सर का पलीकडे मोनाजी, दूर लागतोय मोनाजी.
ते पुसलेलं ते गावन आणलंय,
हा, अजिबात धुरात येऊ नको कुंभार, सरक बाजूला तिकडं.
गावन पुसलेलं आणलं.
तर हा,
पुसायचे कपडे आणले.
पुसायचे कपडे आणले का? पाहुणे पण येतील थोड्याच वेळात. तर आज ह्यांच्या आवडीचं जेवण आहे, ओळखून घ्या तुम्ही. तर ताई घेऊन येणार आहेत एक जेवायला. आणि आमचा रविवारचा स्वयंपाक चाललेला आहे इकडं. आता इकडं घालणारे भात आणि इकडं डाळ घालणारे कुकरला. आता एक वाजतायत, तर एक वाजता आम्ही स्वयंपाकाला लागतो नेहमी, आपल्याला जेव्हा बाहेर घेऊन जायचं असते त्यावेळेस. तर वरण भात भाजी काय करायचे बघूया. काय मंगलमावशी काय चाललंय?
काय नाही,
लय पळापळ लागले तुझ्या मागं. हा, कशा हसत हसत चालले.
काय नाही.
आणि वारं खूप सुटले. ही आडोसा केलाय म्हणून भारी झाले बरं.
हा,
लय भारी झालं, लय भारी.
हा हा, ठेवा ते घालते बरोबर मी. ह्या आडोशामुळे वारं लागत नाही आता चुलीत. हा, हे बघा आमच्या आजी लोकांचं असं.
भाजी.
कोणती भाजी चिरायची आहे ती चिरू, थोडे वेळ थांबा जरा. हा, उन्हात थांबू नका, जावा तिकडं. हा, वांगे तेवढेच आहेत.
वांगे एवढे एवढीचे
हो, तेवढीच आहे.
थोडेच.
मग कशाची भाजी करायची आज?
आज बटाट्याची.
आता काय करायचं, बटाटे आहे का आपले?
बटाट्याची करू मग. हा, किंवा बघू मसूर फिसूर आखी करू.
हा,
आखी मसूर वरण किंवा बटाट्याची भाजी किंवा दुसरं काय करू, आहे का नाही? चला उन्हात उन्हात उभारू नका. ह्याला अचानकच काय झालं काय माहित मोत्याला. असं नाही करायचं राजा.
राणी राणी राणी.
राणीला होय.
राणी काय राणी, राणीला भुकती मोठ्या, त्यांचं पटतच नाही.
हा, राणीला भुकते ना. हा,
मांजराचं त्यांचं पटतच नाही, मांजराचं त्यांचं पटतच नाही.
का बरं पटत नाही काय माहित. आ
आपलं जुली आणि ती रुक्मिणी भुकत आहेत.
हा ना.
मांजर आली की लगेच हो करतो हो.
<laughs> चला जेवण येणार आहे आता, जेवायची तयारी करा.
हा,
आज आपल्याला स्वयंपाक करावा लागला नाही, ताई म्हटलं मी घेऊन येते जेवण सगळं.
घेऊन येते. आपल्याला न्यायला जायचं करायचं ना.
हा करू ना मग.
हा,
कुठे घेऊन जाते मी माहिती आहे का तुला?
कुठं
मी कुठे नेते स्वयंपाक करून?
तिकडे कुठे नेत असताना कुठे नेतात?
पहिलं कुठे न्यायचे मी?
हा, तिथं हा गल्लीचं कुठे न्यायचं नाही.
हा, हा हॉस्पिटलच्या तिथं
हां हां
तिला तिचा नेहमी सहभाग असतो.
हां
लय चांगलं आहे मॅडम. वाटा वाटा चांगलं आहे का वाईट आहे वाटणं?
हां नाही चांगलं आहे.
चांगलं आहे, वाटलं पाहिजे ना.
हां हां त्यांना समजतच नाही, देखवत नाही. आज काय मॅडम आपण आपण चाललो ना, आपला गाडा सोडायचं ना आपण.
ते जाऊ दे, मरू दे. तू ऐक ऐक ना, तू रस्त्याला किती दिवस होतीस?
हां मी बाई
हा रस्त्यावर.
मला फिरायला सांगितलं होतं म्हणून रस्त्यात होते मी.
बर, तुला बी कोणीतरी जेवण दिल्यावर चांगलं वाटायचं ना?
हा चांगला रोज जेवण मला बघा हॉटेलमधलं कंपनीचं घरचं शेजारी पाजारी तिथं असायचं ना जेवण द्यायचे मला.
हा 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 त्या
हा फुकट होता, पाव फुकट होते हॉटेलची.
मी काय म्हणते, एखाद्या दिवशी जर जेवण नाही मिळालं आपल्याला, उपासमार होती का नाही बाहेर रस्त्याला हिंडतावर?
हां हां होती होती. हा हिंडायला होती उपासमार.
बटाट्याची भाजी पुन्हा टाकते रोहन. झालंय टाकून. काय होतं, रोहन मदतीला असला ना व्हिडिओ काढायला बरं पडतं. काय ना रोहन बाळा, पाणी आण माझ्या थोडं.
धूर जास्तच झालाय थोडा चाललाय.
दूर तिकडून चाललंय की पण थोडस थोडस करू पाणी, लय नको, थोडस बस एवढंच पाणी टाक. वरण भरपूर केलंय आज, वरण भात भरपूर केलाय. हा वरण भरपूर केले, भात पण केला भरपूर. बघू इशू भरून ठेवले सगळं. आता फक्त बटाट्याची भाजी मस्त झाली बटाट्याची भाजी पण. जरा शिजू देऊ, लय पाणी नको टाकायला, है ना वैशू? हा दादा आमचा छोटा, आणि हा गेला होता, कुठे गेला होता माहिती तू?
अक्कलकोटला.
तर काय आणले स्वामींसाठी अजून?
सिंहासन. अजून प- कपडे आहेत स्वामींची.
हा स्वामींचे कपडे, ते स्वामींना सगळं काही लागतंय ते सगळं घेऊन आलाय.
हे काय?
आणि आता स्वामींचं करतोय पूजा वगैरे. ठेवा माय त्याच्यावरती. स्वामींना छान हे पण घातलंय, काय म्हणतात त्याला स्वामींच्या त्या ह्याला, टोपी म्हण फेटा म्हणतात ना.
ते टोपी स्वामींची, फेटा फेट.
हा हा हा.
हा फेटा.
तर तो गेला होता शनिवारी ना. हा
हा शनिवारी कालच. त्याच्यावर बसेल ना बरोबर. हा बरोबर बसते. बरोबर मापात आले बघा, थांबा.
बरोबर मापात त्यांनी सगळं घेऊन आलाय. आज आता त्यांनीच केलंय स्वामींचं म्हणावं सगळं, फेटा वगैरे. हा ते माळ, हा वरतून घाल.
माळ होते तुमचे.
हा छान.
फेटा बरोबर बसलाय म्हणलं बसतोय का नाही.
नाही बसला ना बरोबर.
<chuckles> थांबा थोडंसं.
स्वामींच्या भक्तांना सगळं माहिती असतं, एकदा मूर्ती बघितली की.
<chuckles> हां.
हा
<chuckles> चांगलं दिसतंय आता. <chuckles>
बघा, हा सगळा स्वामींसाठी आजचा हा खाली होते स्वामी. स्वामी आपोआप मागून घेतात की खूप वर्ष झालं ग बाई तुझ्या इथं काही तुला मला नाही भेटणार सिंहासन, माझा एक छोटासा भक्त सिंहासन घेऊन येईल माझ्यासाठी.
चांगलं दिसतंय आता.
काय आता बोलू,
<laughs>
स्वामी म्हणतात फक्त तुझ्याकडे मी आहे, जे काही घेऊन येणार आहे ते माझे भक्त बरोबर येतील, फक्त तुझ्याकडे आहे मी.
हां. स्वामींचे भक्त. <chuckles> स्वामी पण तुम्हाला माहित नाही कुठून आलेत ते. <chuckles> स्वामी स्वतः आलेत.
स्वामी कुठून आले ती माहिती नाही, पण स्वामींच्या जे वस्तू लागतात ना स्वामी बरोबर मागवून घेतात ते.
<chuckles>
खूप मस्त रूप दिसते, डोळ्यात पाणी आले. म्हणजे मी कधी काय आणलेच नाही रे स्वामींसाठी, जे काय आणलं ते सगळं तुम्ही सगळ्यांनी आणलं.
हां. <chuckles> स्वामी करून घेतात ते बरोबर.
मी म्हणले एकदा की सोनचाफ्याचं झाड पाहिजे फक्त, तर जाता जाता मला त्या ताईंनी गार्डनमधून तेच झाड का द्यावं, कारण
<chuckles> हां. स्वामींना फुलं व्हायला आणि त्यांच्या मनात तुम्ही म्हणल्या पण नाही, त्यांच्याच मनात आलं समोरून.
स्वामी म्हटले असतील. हां, स्वामी म्हणतात जे जे मला लागतंय ते ते माझे भक्त आणून देतात,
हां. <chuckles> तुम्ही फक्त करत राहा. <chuckles> हां.
तू फक्त दिवा लाव. हा दिवा पण दुसऱ्यांनीच दिलेला आहे, त्या ज्योतीपाशी काहीच नाही.
<chuckles>
<laughs> चला, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी करून घेणारे सगळे स्वामी. जय. <chuckles> देव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हर हर महादेव, शंभो शंकरा.
हर हर महादेव. <chuckles>
आणि ही दीदी पण आले भेटायला आमच्याकडे, तर प्रसाद पण आलाय. अक्कलकोटला गुरुपौर्णिमा झाली, अक्कलकोटचा प्रसाद आला. बघ ना आम्ही किती भाग्यवान आहे.
हां, पंढरपूरचा आला.
पंढरपूरचा प्रसाद आला, बसल्या जागी स्वामी सगळं पाठवून देत आहेत.
<chuckles> सगळं.
विठ्ठल,
<chuckles> आपलं काम करत राहायचं असं या कामातच म्हणायचं देव.
हा तुम्ही आहे ते सगळे भक्तजन आम्हाला सगळं काय आणून देतात.
<chuckles> हां.
तुला माहितीये का कुंभमेळा झाला, कुंभमेळ्याचं पाणी आलं, कित्येक लोकांनी पाणी आणून दिलं.
कुंभमेळ्याचं. <chuckles>
पुन्हा कोणी मानस ती मानस सरोवर नाही का तिकडं जातात, तिकडचं पाणी घेऊन येतात.
हं.
हा, मथुरेचा प्रसाद येतो, गंगेचा पाणी येतं, ऑटोमॅटिक सगळं येतं इथं.
मथुरेवरचा प्रसाद येतो. सगळे येतं. स्वामी सांगतात फक्त काम करत राहायचं आपण.
हा,
<chuckles> सगळे येणार आहे इथं.
मी आहे तुझ्या पाठीशी.
हां. <chuckles> स्वामींचं वाक्यच आहे.
तर आता हे एक हे एक आसन आणले, म्हणले पण फक्त खाली ठेवू नका.
<chuckles>
स्वामींना नसेल आवडलं ते तुला सांगितलं असेल की तू हे माझं सगळं पूर्ण कर, म्हणून ते तुझ्याकडून पूर्ण करून घेतले.
हां. <laughs>
आज तर
स्वामींची इच्छा असल्यावर काही नाही, स्वामींची इच्छा असल्यावर सगळं होतं. <chuckles>
आज तर इतके डोळे भरून असं बघावंसं वाटते.
<chuckles> आपल्या हातात काय नसतं, सगळं त्यांच्या हातात आहे. <chuckles>
पण ही मूर्ती पण वेगळीच आहे बरं.
मूर्ती लय भारी आहे, म्हणजे मूर्तीच लय भारी आहे.
हा, किती जड आहे, जड आहे ना.
जड आहे चांगली. हां.
त्यांचीच इच्छा. चला आता प्रसाद द्या आम्हाला.
<laughs> घ्या ना कशाच तरी.
अक्कलकोट स्वामी समर्थांचा सगळ्यांनाच प्रसाद द्या, फोडा आणि सगळ्या आजींना प्रसाद द्या.
फोडलेला आहे. फोटो दिला ना तुमच्याकडे तो?
हा दिला मी मोबाईलमध्ये ठेवलाय, मला पण दिलाय हा फोटो, म्हटला तुमच्याबरोबर सतत ठेवायचा, माझ्यासोबत आहेत.
हा, तो मोबाईल मध्ये ठेवायचा. <laughs> स्वामी सोबत आहेत सतत. मोबाईल मध्ये ठेवायचा.
हा सोबतच ठेवणार. तर आता आम्ही असा व्यायाम चालू केलाय, कारण ह्यांच्या गुडघ्यावर घोट्यावर सूज येते आहे. है ना मोनाजी? सकाळी पाय कसे करताय? असं वरती करायचे. कुणाच्याच पायावरती सूज नाही, अम्माच्या पायावरची सूज पण कमी झाली. आणि सगळ्यांनी पाय असे लांबून हलवायचे. दिवसभर मांडी घालतात, नाहीतर पाय खाली खाटाच्या सोडून बसतात. म्हणून आता ह्यांना अर्धा एक तास तरी पाय लांबून बसवायला शिकवायचे, म्हणजे शिकवायचे मला. वत्सलाजी छान हलवता पाय. कोण हलवते बघू जास्त चांगलं? हा हा तिकडं चांगलं हलवतात आणि ताईच्या साईडला चांगली लोक हलवतायत, सगळं व्यायाम करतात. भामाजीचा एकच पाय हलतोय, भामाजीचा पलीकडचा पाय हलत नाही.
नाही आलं तुझं पाय म्हणून तर ती बसते.
हा तो पॅरालिसिस झालेला आहे ना म्हणून. आता चला जवळ घ्या, जवळ घ्या, गुडघ्यातून जवळ घ्या. हा उभं करायचे, उभं मांडी लगेच आमची कलावती आजी मांडी घालणार. हा लांबवा, हा जवळ घ्या, हा हा आका करा, लांब करा. हा चला इकडच्या लाईनीतून जवळ घ्या, हा घ्या जवळ, हा हा लांबवा, लांब करा.
जवळ घ्या पाय.
हा छान. तुमच्या तुम्ही सकाळी संध्याकाळी बसलं का हा गुडघ्याचा व्यायाम आहे, म्हणजे गुडघे दुखणार नाही तुमचे, तळपाये पाये.
हा. हा.
हा
अहो मी काल काय आले तर देवाचं हे काय वाजत होते पण पाय पसरलेलं होतं का नाही?
सकाळी पण पाय म्हणजे दिवसभर तुम्ही पाय लांब करत नाही ना, तुम्हाला कधी पण करा.
नाही नाही, संध्याकाळी सहा वाजता. हा मी म्हणलं काय म्हणतात काय माहिती, काय वाजवत आणि पण माझ्या पाय लय आवडलेलं होतं आणि असेच पाय पसरून बसलेले होते.
कशाला काय म्हणते तिनं, उलट आम्ही काहीच म्हणत नाही, तुम्हालाच वाटतं ह्यांनी काय म्हणतात की त्यांनी काय म्हणतात की.
नाही वाटत म्हणजे कसं देवाचं आपण म्हणत होतो नाही का काल रात्री इथं विठ्ठल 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 असं करत होतो.
हं. तुम्ही बघा वत्सल मावशी, तुमचं वय झालेलं आहे, तुम्ही कशाही बसल्या काय जरी बसल्या तर तुम्हाला कोणीही म्हणणार नाही तुम्ही अशा का बसल्या तशा का बसल्या.
काय हो? हा.
हां तुम्हाला वाटतं काय म्हणतात का, पण कसंही बसलं तरी कधी कोण बोलले का तुम्हाला?
नाही.
कारण काय आहे, तुमचं तुम्हाला अवघडलं सवघडलं तुम्हाला कळतंय ना. लहान लेकरासारखं असतं, पालती मांडी म्हाताऱ्या माणसाने घातलं तरी काय असं समजायचं की त्याला कळत नाही, जसं लहान लेकराला कळत नाही पालती मांडी घालायचं. हा फिरवा गोल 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 गोल. हा मस्त, छकुलीचा पण व्यायाम मस्त चालू आहे. हा आपण हसायचा व्यायाम कसा करायचो चलाजी दाखवा बरं.
मला तेव्हापासून हसायला यायला लागलं. एवढं हसूच थांबा ना हो, आता काय करावं?
आधीच हसू जास्त आहे, कसं हसायचं हसून दाखवा बरं एकदा. हा कसं, हा करा बरं. हा हा
हा हा हा हा हा.
हा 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 हाच म्हणा आजीला तर लय हसू येते आमच्या, काय हसू येत नाही हिला. आणि तर ताई कसा सुशीला मावशीच त्याला हसते आमची सगळ्याच बघून तो का. हा, ती तर हसतच नाही आजकाल. हा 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 हा. छान आहे, छान आहे. हसायचं असतं वचल आजी, माहितीये का? हसल्याने आयुष्य वाढतं माणसाचं, कळलं? आणि हसायचं सगळ्यांनी. चला बाकीची कामं करायच्यात, जरा पाय हलवत जरा बसा, जरा व्यायाम करा.